पितृपक्ष विशेष बनवूया ही अशी मऊ लुसलुशीत उकडीचीकरंजी. दोन पद्धतीने उकडीचीकरंजी आपण बनवणार आहोत. एक आपण जी साधी नेहमी बनवतो तशा आकाराची आणि एक त्रिकोणी आकाराची उकडीचीकरंजी तयार करणार आहोत. उकडीचीकरंजी बनवताना ती फाटू नये आणि शेवटपर्यंत मऊ लुसलुशीत राहावी त्यासाठी काही टिप्स पाहणार आहोत. मऊसूत सारण सुद्धा बनवणार आहोत. त्याचबरोबर उकड कशी काढायची योग्य पद्धतीने ते सुद्धा पाहूया आणि करंजी बनवताना त्याला मुरड कशी घालायची ते सुद्धा पाहणार आहोत. पितृपक्षाला गोड पदार्थामध्ये खीर सुद्धा बनवली जाते, तर खीरची रेसिपी सुद्धा मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते, नक्की चेक करा. करंजीसाठी अर्धा कप गूळ घेतलाय आणि एक कप ओल्या नारळाचा ताजं असं खोवलेलं किस घेतलाय. सगळ्यात अगोदर करंजीसाठी सारण तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातलंय आणि त्यात एक छोटा चमचा चारुळे आणि एक छोटा चमचा खसखस घातलाय. आता हे चारुळे आणि खसखस हलके सोनेरी रंगाचे होईपर्यंत फ्राय करून घेऊया. कमी गॅसवरच हे फ्राय करायचे आहेत. ह्याचा रंग इथे बदललेला आहे. आता आपण इथे घालूया एक कप ओल्या नारळाचं किस आणि अर्धा कप गूळ. जितकं तुम्ही ओल्या नारळाचं किस घ्याल तित त्याच्या अर्ध तुम्हाला गूळ घ्यायचं आहे. गूळ बारीक चिरूनच घालायचं आहे म्हणजे ते पटकन विरघळतं. त्याचबरोबर नारळ आणि गूळ दोन्ही एकत्रच घालायचे जेणेकरून नारळ जास्त परतला गेला तर तो कडक होऊ नये. आता हे मिश्रण तोपर्यंतच परतायचं आहे जोपर्यंत गूळ पूर्णपणे वितळून त्याचं पाणी जे आहे ते आटत नाही, म्हणजे हे मिश्रण कोरडं होत नाही तोपर्यंतच मीडियम किंवा कमी गॅसवर हे परतायचं आहे. गूळ वितळून हे मिश्रण पूर्णपणे कोरडं झालेलं आहे. तर शेवटला मी एक छोटा चमचा जायफळ आणि वेलची पूड घातली. जायफळ आणि वेलची पूड मी मिक्स करून घातलेली. आता फक्त मिक्स करायची ती जायफळ वेलची पूड आणि लगेचच हे मिश्रण तयार आहे. आता आपण इथे उकड काढून घेऊया. एक कप तांदळाचं पीठ घेणार आहोत एवढ्या सारणासाठी आपण, तर त्यासाठी एक कप पाणी घातलेलं आहे, एक चमचा साजूक तूप आणि चवीनुसार थोडं मीठ. आता या पाण्याला उकळी येऊ देऊया. तूप घातल्यामुळे उकड चांगली मऊसूत तयार होते. तर इथे पाण्याला उकळी आली. आता यात घालूया तांदळाचं पीठ. जितकं एक कप पाणी घातले तितकंच आपण एक कप तांदळाचं पीठ घालणार आहोत. तर थोडं थोडं तांदळाचं पीठ घालायचं आणि कालथीच्या मदतीने त्याचा दुस मागचा भाग असतो त्याने असं मिक्स करत राहायचं किंवा लाटणं घेतलं तरीही चालेल. पाण्याला उकळी येऊन आपण ह्यात पीठ घालायला सुरुवात केली की गॅस कमीच ठेवायचे आणि हे पीठ चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पीठ घालायचं म्हणजे ते पटकन चांगलं मिक्स करता येतं. तर हे पहा, इथे अशी छान उकड तयार झालेली आहे. हाताने दाबून पाहायचं, अशा पद्धतीचा हा गोळा असला पाहिजे. उकड तयार आहे. आता गॅस बंद करायची आणि झाकण देऊन दहा मिनिटसाठी तसंच ठेवून द्यायचं. दहा मिनिट नंतर मी झाकण काढलेलं आहे. वाफेमध्ये हे पीठ जे आहे ते अजून चांगलं शिजलं जातं, त्यामुळे दहा मिनिट तसंच ठेवलेलं. आता ही उकड जी आहे ते एका ताटामध्ये काढून घेऊया.
उकडीचीकरंजी किंवा मोदक तयार करताना जो कोणताही सुगंध असेल असा तांदूळ घ्यायचा, जसं आंबेमोहर, बासमती ह्याचं पीठ घ्यायचं, म्हणजे मोदक किंवा करंजी सुगंधित बनते आणि चवीलाही खूप छान लागते. हे पीठ मी पूर्णपणे थंड केलेलं नाहीये, थोडं गरम असतानाच हे पीठ मळून घेणार आहे, म्हणजे व्यवस्थित त्याचा गोळा तयार होतो. पूर्णपणे थंड करून हे पीठ मळलात तर मग पीठ जे आहे ते चांगलं मळलं जाणार नाही आणि नंतर करंजी तुटतील. हे पीठ तुम्ही कोमट करून मळलात तरी चालेल, मी थोडं गरम गरमच मळून घेणार आहे. सुरुवातीला पीठ गरम असल्यामुळे फक्त तीन चार चमचे पाण्याचा वापर करून ह्या पिठाचा गोळा तयार करून घेतला आणि नंतर साधारण सात ते आठ मिनिटसाठी थोडं थोडं हाताला पाणी लावलं आणि मग ह्या पिठाचा मऊसूत असा गोळा तयार करून घेतला. जास्त पाण्याचा वापर न करता सात ते आठ मिनिटसाठी हे पीठ मी चांगलं मळून घेतलं आणि त्याचा सगळा तडा निघून मस्त मऊसूत असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. आता इथे मी एका चाळणीला तेलाने ग्रीस करून घेणार आहे. त्यात करंजी वाफवणार आहोत. तेल लावल्यामुळे करंजी त्यात चिटकून राहणार नाही. आता दोन पद्धतीने आपण करंजी तयार करणार आहोत. जितकी मोठी करंजी हवे त्यानुसार इथे असा गोळा घ्यायचा आणि व्हिडिओ दिसत असेल असा मऊसूत असा गोळा आहे, बिलकुल तडा नाहीयेत. एका बोटाच्या मदतीने अशी मध्ये जागा करून घ्यायची आणि दोन्ही अंगठे मधोमध ठेवून अशी एक पारी तयार करून घ्यायची. सर्वात अगोदर आपल्याला कडेकडेने ही पारी पातळ करून घ्यायची आणि मग मधोमध पातळ करत जायचे. तर मधून मधून हाताला पाणी लावलं तरीही चालेल, जेणेकरून हे पीठ हाताला चिटकू नये. तर हे पहा, असं मस्त खोलगट अशी ही पारी तयार झालेली आहे. आता ह्याच्या कडा ज्या आहेत त्या दोन्ही बाजूने अशा बंद करून घ्यायच्या. अशा पद्धतीने जर तुम्ही करंजीसाठी पारी तयार कराल तर ही त्रिकोणी आकाराची करंजी तयार होईल. आता मुरड कशी घालायची ते पहा. सर्वात अगोदर एक टोक घ्यायचा, त्याला मुरड घालायची, मग मागून थोडंसं पीठ दाबून घ्यायचं आणि मग मुरड घालायची. अशा पद्धतीने मुरड घालत घालत जायचं. जोपर्यंत ही पूर्ण प्रोसेस संपत नाही तोपर्यंत आपल्याला हात उचलायचा नाहीये. मुरड घालत घालत जायचं आणि ही अशी करंजी तयार करून घ्यायची. अशा पद्धतीने त्रिकोणी आकाराची करंजी तयार झालेली आहे. आता याला वरून तेल लावून घ्यायचं आणि तेल लावलेल्या या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, म्हणजे ही करंजी चिटकणार नाही. आता दुसरी करंजी अजून एक दाखवते, जशी आपण नेहमी बनवतो तशा पद्धतीची. पुन्हा पिठाचा थोडा गोळा घ्यायचा आणि मळून घ्यायचा, म्हणजे ज्याचा तडा ज्या आहेत त्या राहता कामा नये, नाहीतर करंजी नंतर वाफवल्यानंतर तुटते. आता मी असा गोळा तयार करून घेतलाय. हाताला आणि ह्या गोळ्याला थोडं पाणी लावायचं, म्हणजे चिटकणार नाही हाताला, आणि पारी तयार करायला सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर ही पारी तयार करताना आपल्याला कडेला पातळ करून घ्यायची आणि नंतर मधोमध पातळ करायचे. जोपर्यंत पूर्ण पारी तयार होत नाही तोपर्यंत अशी गोल गोल फिरवत हिला पातळ अशी करून घ्यायची. तर इथे पारी तयार झालेली आहे. करंजी अजिबात तुटू नये, परफेक्ट तयार व्हावी त्यासाठी तुम्हाला हे पीठ तांदळाचं जे आहे ते साधारण सात ते आठ मिनिट तरी मळून घ्यायचंच आहे. तर इथे पारी तयार झाल्यानंतर पुन्हा इथे मी हे थोडं सारण भरलेलं आहे. एक ते दीड चमचा सारण इथे घ्यायचं तुमच्या आवडीनुसार आणि त्यानंतर ह्याच्यासुद्धा कडा अशा बंद करून घ्यायच्या. या कडा व्यवस्थित बंद करायच्या जेणेकरून वाफवल्यानंतर करंजी तुटू नये.
पुन्हा शेवटच्या टोकाला मुरड घालायची, मागून थोडं पीठ दाबायचं आणि पुन्हा त्या पिठालाही मुरड घालायची. अशा पद्धतीने ही मुरड घालतच जायचंय. जोपर्यंत पूर्ण करंजीला मुरड घालून होत नाही तोपर्यंत हात उचलायचा नाही, सतत आपल्याला अशी मुरड घालत जायची, म्हणजे सुंदर अशी दिसायला ही करंजी तयार होते. जर तुम्ही कधी बनवत नसाल, पहिल्यांदा बनवत असाल तर दोन तीन वेळा तुम्ही प्रॅक्टिस केली की बरोबर जमेल. मी सुद्धा नेहमी बनवत नाही, कधीतरी बनवते, पण थोडीफार व्यवस्थित येते. तर तुम्ही अशा पद्धतीने ही करंजी तयार करू शकता. तर त्रिकोणी आकाराची आणि अशी आपली साधी नेहमी बनवतो तशी करंजी इथे तयार झालेली. आता आपण वाफवून घेणार आहोत. त्यासाठी तेलाने ग्रीस केलेल्या चाळणीमध्ये जेवढ्या पण करंज्या बनवून होतील त्या सगळ्या अशा लावत जायच्या. करंजी बनवून झाल्यावर त्याला तेलसुद्धा लावून घ्यायचं. तर इतक्या करंज्या तयार झालेल्या आहेत. थोडं पीठ आणि सारण उरलेलं आहे, पण ते नंतर करते, अगोदर ह्या वाफवायला ठेवते, नाहीतर हवा लागून ह्या कोरड्या होऊ शकतात. तर इथे मी तीन ग्लास पाणी उकळवून घेतले. उकळत्या पाण्याच्या वरून ही चाळणी ठेवली आणि झाकण देऊन मीडियम गॅसवर पंधरा मिनिटसाठी ही करंजी वाफवून घ्यायची. पंधरा मिनिट झाले, झाकण काढले, ह्या करंजीला हात लावून पाहायचं. हे पीठ जर हाताला चिटकत असेल तर ही करंजी अजून कच्ची आहे, मग अजून थोड्या वेळासाठी वाफवायला ठेवायची. पण पंधरा मिनिट नंतर करंजी परफेक्ट अशी तयार होते वाफवून. तर इथे मी हलकी ही करंजी थंड करून घेतली आणि त्यानंतरच या चाळणीमधून काढते. इझिली निघते, चिटकलेली अजिबात नाही, कुठेही तुटलेली नाहीये. तर परफेक्ट अशी आपली उकडीचीकरंजी तयार झालेली. जर तुम्हाला अशी ही मुरड घालून करंजी जराही जमत नसेल तर तुम्ही इथे साच्यामध्ये तयार केली तरीही चालेल. थोडंही सारण किंवा पीठ उरलेलं नाहीये, सगळ्या सारणामध्ये आणि पिठामध्ये परफेक्ट अशा करंज्या तयार झाल्यात आणि जवळजवळ अठरा करंज्या इथे तयार झालेल्या आहेत. तर मस्त ही अशी रसरशीत उकडीचीकरंजी तयार झाली. अशा पद्धतीने करंजी तयार केली तर जराही फाटणार नाही आणि मऊ अशी तयार होईल. पितृपक्ष विशेषतांदळाचीखीर तर आपण बनवतोच, पण ही उकडीचीकरंजी सुद्धा नक्की बनवून पहा. धन्यवाद.